कोल्हापूर जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक 8446650528.
कोल्हापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या काळांबावाडी धरणातून आणलेल्या थेट पाईपलाईनचे व्हॉल्व्ह चोरीला जाण्याच्या घटना ठिकठिकाणी घडल्या आहेत. यामुळे राधानगरी पोलीस ठाण्यामध्ये तब्बल 4 FIR दाखल करण्यात आली आहेत. थेट पाईपलाईन योजनेचे नटबोल्ट चोरीला जाणे तसेच व्हॉल्व्ह चोरीला जाण्याच्या घटनांच्या प्रमाणात वाढ झाली असून कोल्हापूर महापालिका प्रशासन हतबल झाले आहे. यावर ठोस उपाय म्हणून कोल्हापूर महापालिकेने राधानगरी पोलिसात तक्रार दाखल केल्याची माहिती जल अभियंता हर्षजित घाटगे यांनी दिली आहे.
चार ठिकाणी असं झालेलं होतं की आम्हाला एक वॉल चोरून गेलेला होता. दोन ठिकाणी असं झालेलं होतं की नट बोल्ट्स काढले होते किंवा पाणी पाहिजे म्हणून लोकांनी नट बोल्ट्स वॉलचे लूज करून आणि हे करून का पाणी तिथं खाली शेतीला किंवा इतर ठिकाणी घेतलेलं होतं. त्यामुळे आम्हाला जिथे जिथं वॉल टेम्परिंग झाली किंवा वॉल चोरीला गेला, त्या अनुषंगाने आम्ही राधानगरी पोलीस स्टेशनमध्ये एकूण आज त्यावेळेस 4 FIR दाखल केले.